नमस्कार, आज चिमूटभर मीठ ह्या चॅनलवर मी gavar kairichi chatani बनवली आहे. उन्हाळ्यात सहसा तोंडाला चव नसते, त्यासाठी भाजी म्हणून हा एक उत्तम पर्याय आहे बरं का. इथे मी कोवळी गवार धुवून पुसून तिच्या शिरा काढून घेतल्या आहेत. इथे मी गवारीचे बऱ्यापैकी मोठेच तुकडे ठेवले आहेत, कारण ते नंतर आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. तीन तिखट मिरच्यांचे देठ काढून त्याही कापून घेतले आहेत. एका कढईत मध्यम आचेवर दोन चमचे तेल टाकून घेतले आहे. तेल गरम झाल्यावर त्यात एक मूठभर कच्चे शेंगदाणे टाकून घेतले आहेत. तीन चार मिनिटे शेंगदाणे तेलावर लालसर भाजून घेतले आहेत. शेंगदाणे भाजून झाल्यावर त्या कढईत एक मूठभर गावरान पांढरे तीळ टाकून घेतले आहेत. मध्यम आचेवर तीळ एखाद मिनिट लालसर होईपर्यंत छान खरपूस भाजून घेतले आहेत. तीळ भाजून झाल्यावर त्यात मिरच्या डाग पडेपर्यंत मिनिटभर भाजून घेतले आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता त्याच कढईत मध्यम आचेवर दोन मूठ आपण निवडलेली गवार टाकून द्यायची आहे. गवार शिजण्यासाठी त्यात एक चतुर्थांश चमचा मीठ घातलेलं आहे. आता कढईतले सर्व मिश्रण छान हलवून घ्यायचे आहे. मिश्रण हलवून झाल्यावर गवार शिजण्यासाठी त्यावर सात आठ मिनिटे मध्यम आचेवर झाकण ठेवून वाफ आणून घेतली. गवार कोवळी असल्यामुळे सात आठ मिनिटात छान शिजली गेली. हे मिश्रण थंड झाल्यावर मिक्सरच्या लहान भांड्यात ट्रान्सफर करून एक चमचाभर धुतलेली कोथिंबीर टाकून ते दरदरं वाटून घेतलं. गवारीचं मिश्रण बाजूला ठेवून एक हिरवीगार तोतापुरी कैरी धुवून स्वच्छ पुसून घेतली. कैरीचे हिरवे साल काढून ती मोठ्या दाताच्या किसणीने किसून घेतली. किसलेली कैरीही बाजूला ठेवून दिली. आता एका मोठ्या भांड्यात मगाशी बारीक केलेलं गवारीचं मिश्रण आणि मुठभर किसलेली कैरी टाकली. कैरीच्या आंबटपणावर कैरीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चवीप्रमाणे मीठ टाकून मिश्रण हलवून घेतले. चटणी आंबट गोड लागण्यासाठी त्यात एक चमचाभर गुळाची पूड टाकून मिश्रण पुन्हा एकदा हलवून घेतले. चटणीमध्ये गूळ टाकणे हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यासच तुम्ही गुळाचा वापर करा. मिश्रण हलवून ते बाजूला ठेवून दिले. आता चटणीला फोडणी देण्यासाठी एका कढईत एक चमचा तेल घेतले. त्यात एक ते दीड चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे घातले आणि चिमूटभर हिंग घालून फोडणी चटणीवर घालून चटणी हलवून घेतली. गवारी कैरीची चटणी दोन तीन दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकते. तर चिमूटभर मीठच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.